नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गणपती बाप्पासाठी मस्त असे चॉकलेट मोदक बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय घेतले आणि कसे बनवायचे मोदक ते तुम्हाला मी दाखवते. तर चला बघूयात आपण मस्तपैकी गणपती बाप्पा आणि त्याच्यासाठी चॉकलेटचे मोदक. नमस्कार मैत्रिणींनो, Rupali Pakkala'मध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे चॉकलेट मोदक. तर हे बघा, ही मॉर्डेचं मी चॉकलेट आणलेलं आहे डार्क कंपाऊंडचं. तर हे मला 175ला एवढं पडलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर केकचं साहित्य मिळतं ना तिथं हे चॉकलेट तुम्हाला मिळून जाईल. तर आता आपल्याकडे बाप्पा आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी छान छान असे नवीन नवीन मोदक करायचं म्हणून मी हे डार्क चॉकलेट घेतलेलं आहे, बघू शकताय. तर आता आपण याचे मोदक कसे करायचे बघूया. तर हे तुम्हाला जितके मोदक करायचे त्या हिशोबाने तुम्ही हे डार्क चॉकलेट घ्यायचं. आणि आता हे चाकूच्या साहाय्याने आपण कट करून घेऊयात. हे चॉकलेट मी पूर्ण असं बारीक करून घेते. हे बघा, हे डार्क चॉकलेट मी असं कट करून घेतले चाकूच्या साहाय्याने. बघू शकता हे 200 ग्रॅम आहे. 400 ग्रॅमचं हे पॅकेट असतं, त्यातलं अर्ध मी घेतलेलं आहे चॉकलेट. तुम्हाला जितके मोदक करायचे तितकं तुम्ही घेऊ शकता, काय हरकत नाही. चॉकलेट कधीही डायरेक्ट आचेवर वगैरे ठेवायचं नाही, तर खाली एक पातेलं ठेवून त्यात पाणी ठेवायचं उकळत आणि त्याच्यावरती दुसरं पातेलं ठेवून त्यात आपण आपलं चॉकलेट वितळवून घेऊयात. गॅस चालू करून घेतलाय मी. आता पाणी हे आपलं उकळत ठेवलंय, बघू शकताय. आणि काचेचा बाऊल घेतात खरं तर, पण माझ्याकडे काचेचा बाऊल नाही म्हणून मी असं स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे, बघू शकताय. फक्त हे पाणी ना या पातेल्याला टच नाही झालं पाहिजे, पाणी थोडंसंच ठेवायचं आणि हे असं एक वरती पातेलं ठेवून त्यात आपण हे चॉकलेट घालून वितळवून घेऊयात.
हे चॉकलेट आता जसं खालचं पाणी आपलं उकळल तसं तसं आपलं चॉकलेट मेल्ट व्हायला लागलंय, बघू शकताय तुम्ही. मस्त एकसारखं हलवत आपलं चॉकलेट एकदम वितळवून घ्यायचं. चॉकलेट आपलं लगेच वितळतं, फार काही वेळ लागत नाही त्याला. आणि तुमच्याकडे जर काचेचा बाऊल असेल तर तुम्ही काचेच्या बाऊलमध्ये पण असं चॉकलेट वितळवू शकता. हे बघ, लगेच वितळतं चॉकलेट, वितळायला काही फार वेळ लागत नाही. पूर्ण मेल्ट झाले. तर आता मी गॅस बंद करते. चांगलं वितळलंय आपलं चॉकलेट. आता मी हे आपल्या मोल्डमध्ये घालून घेणार आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, माझ्याकडे ही असा मोदकाचा साचा आहे, बघू शकता प्लास्टिकचा. तर आता मी यात चॉकलेट चमच्याच्या साहाय्याने सोडून घेते, बघू शकता. हे बघा, ही चॉकलेट मोल्ड मी अर्धा अर्धाच भरलाय, काढायचे आणि आता तुम्हाला ह्याच्यात ड्रायफ्रूट घालायचे, तर दाखवते मी तुम्हाला. हे बघा, त्याला हे काजू, बदाम आणि मनुक्याची पूड घालायची. तर हे बघा, थोडीशी मी अशी पूड घालून घेते. तुम्ही कुठले पाहिजे ते तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. या पद्धतीने सर्व मोल्डमध्ये आपण थोडं थोडंसं असं ड्रायफ्रूट घालून घेणार आहोत. आता खोबऱ्याचं सारण सुद्धा भरू शकता, सुक्या खोबऱ्याचं. आता परत उरलेलं चॉकलेट याच्यावरून सोडायचं, उरलेलं चॉकलेट सगळं आपलं बघू शकता असं. हे बघा, पूर्ण मोल्ड भरून घेतलेत. आता थोडंसं असं आपटून घ्यायचं प्रेस करून, आणि हे फ्रीजरमध्ये आपण एक तासाभरासाठी ठेवून घेणार आहोत. एक तासाने आपले मोदक एकदम सेट होतील आणि नंतर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, एक तास झाला, आपले मोदक चांगले सेट झालेत, बघू शकताय तुम्ही. तर आता आपण एका ताटात काढून घेऊयात. बघू शकताय मस्त असे मोदक आपले रेडी झालेले आहेत. तर मी असं एक ताट घेते आणि त्यामध्ये हे सगळे मोदक असे काढून ठेवते, बघू शकता. हे बघा, माझे चॉकलेट मोदक तयार आहेत बाप्पासाठी. तर कसे वाटले चॉकलेट मोदक मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा rupalipakkalaला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. या मोदक खायला.